शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांना पीक कर्ज न देणाऱ्या दहा बँकेंना राज्य सरकारचा दणका, मॅनेजरवर गुन्हे दाखल. पुढली मोठी बातमी निघते, वर्षाच्या आत शेतकऱ्यांना आठही दिवस दिवसा वीज देणार, अजित पवारांचा दावा. पुढली मोठी बातमी निघते, चंद्रपूरमधून सततच्या नापिकीमुळे कर्जाला कंटाळून तरुण शेतकऱ्याची आत्महत्या. पुढली मोठी बातमी निघते, सांगली जिल्हा बँकेची शेतकऱ्यांच्या मुलीसाठी लेक लाडकी योजना, लग्नावेळी दहा हजारांची विना परतावा मदत. पुढली मोठी बातमी निघते, शिवाजी महाराजांच्या पुतळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी मागितली जाहीर माफी. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना मिळणार दोनशे कोटीचा थकीत पीक विमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीसह व्याजात सूट देण्यासाठी वित्त विभागाला प्रस्ताव, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मोदींच्या राज्यात शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होण्याऐवजी आत्महत्याच दुप्पट वाढल्या, शरद पवारांचा जोरदार हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, नगरमधून बारा लाख शेतकऱ्यांना एक हजार एकशे तीस कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठं बातमी निघतंय, पीएम मोदींची शेतकऱ्यांना दोन दिवसात दुहेरी भेट, चौदा पिकांचा एम एस पी वाढला, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.